नमस्कार मित्रांनो, अभिराज कलेक्शनच्या नव्या कोऱ्या भागात तुमचं स्वागत करत आहे. आज आपण ब बनवणार आहोत कोथिंबीर वडी. इथे मी चार जुड्या घेतल्या आहेत कोथिंबीरच्या. आता इथे आपण कटिंग करायचे आहेत. त्या कटिंग करताना हे शेवटचे जे आहेत दांडे ते कापून काढायचे आहेत चांगल्यापैकी. आणि आता बाकीची जी उरली आहे आपली कोथिंबीर कोथिंबीर ती बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, जसे मी ते घेत आहे. आज मी काय गप्पा नाही मारणार आहे, कारण हा शॉर्ट होणार आहे, झटकीपट असा रेसिपी आहे, हा शॉर्ट व्हिडिओ होणार आहे. सो इथे कोथिंबीर वडी आपण बनवणार बनवणार आहोत. ही झाली आहे माझी सर्व चार जुड्या कापून अशा बारीक बारीक. थोडे मी दांडे मोठे मोठे ठेवले, दांडे मोठे ठेवले आहेत थोडेसे, ते जे कापले होते आधी ते थोडे ॲड केले आहेत, त्यांनी खाताना जरा मजा येते. सो इथे मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे पाणी, ज्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. पाच दहा मिनटं आपण त्याच्यातच ठेवणार आहोत, जेणेकरून त्याच्यातली जी घाण असते, माती असते, ती पाण्यामध्ये खाली उतरते. सो आपण इथे थंड पाणी आहे, काही गरम वगैरे करायचं नसतं. त्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर ॲड करायची आहे आणि पाच दहा मिनटं असे आपण सोडून द्यायची. त्याच्यामध्ये पूर्ण डीप करायची आहे, हाताने अशी दाबून तुम्ही पूर्ण डीप करा, जशी आता मी करते. आणि मस्तपैकी ठेवून द्या हे बाजूला, तोपर्यंत तुमचं दुसरं काम तुम्ही करू शकता, है ना. सो इथे आता मी हे डीप करून ठेवलं आहे दहा मिनटांसाठी. आता हे बघा, हे माझं झालं आहे छान डीप करून. आता याला चांगलं आपण नितळून घ्यायचं आहे मस्त गाळणीमध्ये, ते छाननीमध्ये, तुमचं जेला काय म्हणतात, तुम्ही जे काय म्हणत असाल त्याला, त्यांनी छाननीमध्ये मस्त घ्यायचं आहे. आणि आता ते आपण त्याचा मसाला बनवायचा आहे. सगळेजण त्याच्यामध्येच ॲड करतात, आपण थोडं वेगळं करायचं आहे काहीतरी. सो इथे मी घेतलं आहे र हे तांदळाचं पीठ, बेसन, मीठ, तीळ घ्यायचे आहेत, वा पांढरे तीळ. आणि इथे आहे थोडंसं हे अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट मला तुम्ही असं काय झालं आहे तर ते हे बाहेरचं विकत आहे. आणि ते धना जिरा पावडर दोन्ही मिक्स आहे. इथे लाल तिखट आहे. आता हे सगळं आपण एकत्र मिश्रण करायचं आहे, आपण ह्याची पेस्ट बनवायची आहे. आणि हे आहे हळद, हळद नव्हती मी घेतलेली, इथे हळद टाकायची आहे. आणि हे आपण सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा बघून घ्या तुम्ही व्यव व्यवस्थित मी काय काय टाकलं आहे ते. सगळेजण जो आपलं मित कोथिंबीरच्या वडींमध्येच मिक्स करतात सुकं सुकं, आपण हे थोडं वेगळं करायचं आहे, थोडी वेगळी पद्धत आहे, ही पटकन होते झटकीपट म्हणून, कारण आपण सुक्याच्यामध्ये मिक्स केलं तर मिक्स करायला जरा वेळ जातो, म्हणून हे आपण ओली पेस्ट करून डायरेक्ट त्याच्यातच टाकायची आहे. ही लवकर होती ही पद्धत. सो ही मी ही पण मी फर्स्ट टाईम करते, पण छान होणार आहे मला माहीत आहे नक्कीच, कारण अशी करा तशी करा सेमच आहे, फक्त याच्यामध्ये वेळ कमी जातो एवढंच आहे. सो इथे मी छान सगळं असं मिक्स करत आहे, असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं त्याच्यातच पेस्ट करायचं आहे म्हणून पाणी टाकायचं आहे आपण असं. आता हे झालं आहे सगळं एकजीव मस्तपैकी. आता याच्या आपण आपण थोडं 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 करून पाणी टाकायचं. जसं आपण भजीला आपण जसं बॅटर करतो तसंच सेम करायचं आहे. जास्त ज काय म्हणतात, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम असं करायचं आहे. सो आता याच्यामध्ये मी पाणी ओतते बघा. आता याच्यात आपण पाणी टाकायचं आहे. छान असं मस्त आपण मिक्स करून घ्यायचं एक जीव पुन्हा एकदा. तर छान मस्त असं बॅटर बनवायचं आहे, जसं आपण भजीला करतो आणि असं ही छान लागते. तुम्ही याच्यात तीळ जरा जास्तच टाका. तीळनी टाकल्याने कसं खाताना दाताखाली असं क्रंची क्रंची येतं. ते लहान मुलं असेल तर अजून मजा येतात, असं त्यांना मजा येते खायला वगैरे. सो हे तीळ तुम्ही जास्त यूज करा, व्हाईट सफेद तीळ. आणि त्या आणि तुम्हाला अजून जर काय याच्यामध्ये ॲड करायचं असेल, समजा मॅगी मसाला वगैरे, पण मी शक्यतो वापरत नाही असं, पण काही जण असं क्रिएटिव्ह इनोव्हेटिव्ह असं बनवण्यासाठी काय काय टाकतात, पण असं तुम्ही असं करू नका. जे आपलं नॅचरल असं जी वडी असते तशीच ठेवा टेस्ट त्याची. असं हे बघा, असं हे झालं आहे, बॅटर झालं आहे रेडी माझं. जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. आता यात थोडं आपण तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने सगळं एकत्र एकजीव असं होतं, सगळं बसून जातं परफेक्ट त्या ह्याला वडीला बसतं ते सगळं बॅटर. तेल टाकल्यामुळे चिकटपणा असतो ना तेलमध्ये, सो तेल टाकायचं आहे, किंचित टाकायचं आहे, जास्त नाही. सो हे झालेलं आहे आपलं बॅटर रेडी. सो आपले मिश्रण रेडी झालेलं आहे. आता जसं आपण अळूवडी करतो, अळूवडीला आपण लावतो ना हे मी असं ओलं करून, तसंच सेम ॲज it is. आता हे आपण घ्यायचं आहे, माझा हे ह्याचा डब्बा आहे, तो कसला टोप आपला भाताचा टोप आहे, त्याच्यातच मी करते. सो इथे ती हे टाकायची आपले कोथिंबीर टाकायची, जी आपण नितळायला ठेवली होती स्वच्छ धुवून. त्याच्यामध्येच आता आपण त्याच्यामध्येच आपण त्यामध्येच आपण आता टाकायचं आहे हे सगळं मिश्रण जे आपण केलं होतं ते सगळं मिश्रण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. असं हळूहळू थोडं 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 घेऊन ते मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळ्या अख्ख्या कोथिंबीरला लागेल ते आणि सगळ्यात मिक्स होईल. असं असं तुम्ही छान असं मिक्स करून घ्या. इथे मी आता घेतला आहे माझा कुकर, म्हणजे आता मी दोन्ही काम आता एकत्र करणार आहे. इथे कुकरसुद्धा लावणार आहे आणि त्याच टोपामध्ये वरती मी हे हा बघा, हा माझा भात लावला आहे, कुकरचा टोप आहे, खाली डाळ आहे आणि वरती इथे मी त्याच टोपामध्ये कुकरमध्ये सॉरी इथे एक वडी ठेवणार. आता वडी तुम्हाला अशी काय असा कसा शेप आहे तर थोडा थोडं काहीतरी वेगळं, थोडं आता आपण सगळंच वेगळं करणार, थोडंसं वेगळं. एक गोल गोल शेप केले आहेत मी लाडू लाडूसारखे, पण कट केल्यावर ते तुम्हाला सेम आपल्या वडीसारखेच वाटणार आहेत. सो इथे मी ठेवलं आहे, हे सगळे लागलेलं आहे व्यवस्थित मिश्रण. आता ह्याला आपण तीन शिट्टी द्यायची आहे, जशी आपण नॉर्मल कुकरला देतो तीन शिट्ट्या, तसेच शिट्ट्या द्यायच्या आहेत तीन. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर हे बघा, हे याचं लुक असं येतं. वाव, छान. हे बघा, हे झालेले आहेत आपले वडी, छान मस्त आहे बघा कसं चिटकलेलं आहे त्याला बॅटर व्यवस्थित, जसं आपले आपण नॉर्मल करतो तसंच झालं आहे, सेम ॲज it is. जसं वेगळी पद्धत असते तशीच केली आहे, पण ही थोडी ओल्या पद्धतीने, पण सेम झालेलं आहे, याच्यात काही शंका नाही. आता हे मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर कटिंग करणार. हे बघा, आता हे झालेलं आहे थंड माझं बॅटर. आता आता आलेलं आहे बाहेर फ्रीजमधून. हे झालेलं आहे बघा, असं गरगरीत असं बॉल झालेला आहे. थंडगार झाल्यामुळे मस्त ज्या स्लाईससुद्धा छान अशा कट होत आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता सेम ॲज it is झालेलं आहे. बॅटर तुम्ही कसंही करा, सुकं घ्या किंवा ओलं घ्या, याच्या वड्या छानच पडतात. हे बघा, कुठेही चिटकत नाही आहे, काही नाही आहे. छान अशा मस्त पड झाल्यात वड्या. हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर अशा झालेल्या आहेत वड्या. <clears throat> एकदा तुम्ही ट्राय करा, नक्की तुम्हाला सुद्धा ही पद्धत आवडेल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला स्वतःच कमेंट्स करून सांगाल की ही छान पद्धत होती आणि लवकर झाली. आता इथे मी घेणार आहे तवा. तव्या तवा गरम झालेला आहे. तव्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल हे जरा थोडं जास्तच लागतं. सो काही जण डीप फ्राय हे करतात, डीप फ्राय पण करतात, पण आपण तसं नाही करायचं आहे, आपण शॅलो फ्राय करायचं आहे. सो इथे करायचं आहे. आता मी घेतल्या तवा गरम झाल्यानंतर हा बघा झाला, मी चेक केला आहे, तवा गरम झाला आहे. इथे सोडलेली आहेत मी पहिली वडी माझी. आता ही वडी झालेली आहे खुसखुशीत. मी जरा मोठे मोठेच ठेवले आहेत, म्हणजे असं फिश खायचा असा फिश खातो अशी फिलिंग यायला पाहिजे. <laughs> व्हेज असून व्हेजिटेरियन डे अस म्हणजे दिवस व्हेज असला तरी खाण्याचे स्वाद असं मनात असं फिश खातोय असं वाटलं पाहिजे, है ना. कारण आमचं जे छोटं कार्टून आहे आमच्या घरात, ते अबिरा नावाचं, माझी लेक <laughs> कार्टून आहे माझी लेक, तिला आम्ही कार्टून म्हणतो, तिला काय म्हणतो, छोटी आहे ना तर चालतं, असं काही नाही. सो लाडाने म्हणतो आम्ही. तर तर तिला असं फिलिंग यायला पाहिजे, अरे आपण फिशच खातोय. हे बघा, हे असं मस्त झालेले आहे. तसे छान असे स दोन्ही साईडने असे छान असे तुम्ही क्रंची क्रंची असे भाजून घ्या, माशासारखेच. हे बघा, अळूवडीसारखे किती सुंदर वाटतात. याच्यात वाटतंय का तुम्हाला आपण वेगळी टेक्निक घेऊन अशी यूज केली आहे का, वापरलेलं का आहे का, असं खराब होईल का? माझे व्हिडिओज कसे वाटतात हे नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओत.